नमस्कार मंडळी, आज आपण साऊथ इंडियन व्हेज अप्पम आप्पे रेसिपी पाहूया. इडली आणि डोश्याच्या बॅटरपासून हे मी आप्पे बनवले आहेत. बघा, मस्त सॉफ्ट आणि स्पंजी बनवले आहेत. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. हे इडलीचं बॅटर घेतलेलं आहे, जाडच बॅटर आहे, तसंच घ्यायचं आहे, पातळ करायचं नाहीये. त्यामध्ये मीठ घालून घ्यायचंय आणि आपल्याला आवडीनुसार भाज्या घ्यायच्या, तुमच्या आवडीनुसार ज्या तुम्हाला आवडतात त्या भाज्या तुम्ही त्यामध्ये घालू शकता. मिरची बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, टोमॅटो घालून घ्यायचा आहे बारीक चिरलेला, कोथिंबीर बारीक चिरलेली घालून घ्यायची, सिमला मिरची बारीक चिरलेली, तुम्ही रंगीतवाली सिमला मिरची लाल पिवळी येते तीही यामध्ये घालू शकता. आणि गाजर किसून घालायचं आहे, गाजर पण ह्यामध्ये खूप छान लागते गाजर घातल्याने टेस्ट. कढीपत्ता कापून घ्यायचे बारीक. आता सगळं हे बॅटर मस्त असं मिक्स करून घ्यायचं. ह्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चाट मसालाही घालू शकता. बघा, अशा प्रकारे एकदम मस्त असं हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला फोडणीही बनवायची, त्यावर आता आपल्याला फोडणी घालून घ्यायची. तर एक फोडणी पात्रामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचंय, 2 चमचे एवढं. तेल गरम झालं की त्यामध्ये राई, जिरा आणि हिंग आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर उडद डाळ आणि चणा डाळ ही तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि ही फोडणी तेल गरम झालं की गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि त्यावर हे सगळे राई, जिरं, कढीपत्ता घालून घ्यायचं आहे आणि मग ही फोडणी ह्या बॅटरवर ओतून मिक्स करून घ्यायचे बॅटर. एक साईडला आपल्याला आप्पे पात्र गरम करत ठेवायचंय, त्यामध्ये थोडं थोडं तेल घालून घ्यायचं, एक एक दोन दोन ड्रॉप एवढं. जर तुम्हाला फोडणी सेपरेट करायची नसेल तर तुम्ही राई, जिरं, हिंग आणि कढीपत्ता थोडा थोडा ह्यामध्ये सुद्धा घालू शकता, जर तुम्हाला, त्यामुळे आपला वेळही वाचला जातो. तर तशा पद्धतीनेही तुम्ही करू शकता. आता ह्यामध्ये एक एक चमचा बॅटर घालून घ्यायचंय, सगळं बॅटर व्यवस्थित घालून घ्यायचंय आणि मध्यम आचेवर आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. सगळं बॅटर घालून झाल्यानंतर आपण ह्याला झाकण लावून घेऊया. झाकण लावून घ्यायचंय. झाकण न लावता केलं तर ते आपले फुलले जात नाही, म्हणून झाकण लावायचं. आणि झाकण लावल्यानंतर बघा मस्त असे इडलीसारखे बॅटर फुलून आलेले आप्यांचं. आता याला फोर्कच्या किंवा टूथपिकच्या साहाय्याने तुम्ही असे पलटी करून घ्या. आणि जर तुम्हाला तेल आवडत नसेल जास्त तर कमी घातलं तरी काय, तेल ग्रीस केलं तरी चालेल, तेलाने ग्रीस केलं तरी हरकत नाही. आता वरून सुद्धा थोडंसं तुम्हाला तेल आवडत असेल तर तुम्ही वरूनही तेल घालू शकता. अशा पद्धतीने हे परतून घ्यायचे. पलटून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला तशाच पद्धतीने 2 ते 3 मिनिट च्या आसपास आपल्याला हे मध्यम आचेवर पुन्हा शिजवून घ्यायचे आहेत. बघा, आता आपले हे आप्पे तयार झाले आहेत. मी जास्त सोनेरी केलेले नाहीत.
तर हे अशा पद्धतीने एकदम मस्त असे आप्पे तयार होतात. अशा पद्धतीने आता हे सगळे बनवले, हे आता काढून घ्यायचे आहेत आणि पुन्हा मी थोडेसे दुसरे आहेत तेही बनवून घेते. बघा मस्त असे अगदी इडलीसारखे बॅटर फुलून आलेले आहे बघा. आणि कुठलंच त्यामध्ये काय पुन्हा आप्याचं बॅटर आपल्याला काय सेट करण्यासाठी ठेवायची गरज नाही, कारण मुळात इडलीचं बॅटर सेट झालेलंच असते. आता हे तुम्ही चटणीसोबत किंवा केचप सोबत खाऊ शकता. बघा मस्त असे हे आप्पे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका. मस्त असे हे आता आप्पे तयार झालेले आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि मस्त राहा. आणि जर सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून सांगा कसे झाले ते.